मी मराठी मीडिया लिमिटेडच्या मी मराठी लाईव्ह या दैनिकाचा शुभारंभ मुंबईमध्ये कुठे मोठ्या दिमाखामध्ये पार पडला आणि आजपासून मी मराठी लाईव्ह दैनिक वाचकांसाठी सर्वत्र उपलब्ध झालेला आहे. वाचकांकडून दैनिकाला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळतंय आणि याबाबत काही वाचकांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर यांनी.
मी मराठी लाईव्ह हे नवीन वृत्तपत्र आता स्टॉल्सवर उपलब्ध झालेलं आहे. अनेक वाचक हे वृत्तपत्र आवर्जून विकत घेत आहेत आणि वाचत आहेत. वरळीच्या ठिकाणी आता मी आहे आणि या ठिकाणी देखील अनेक वाचक स्टॉल्सवर सकाळपासूनच हे वृत्तपत्र घेण्यासाठी आलेले आहेत. आज मातृभाषा दिन आहे, आज मायबोली दिन आहे आणि या मायबोलीच्या दिनाच्या दिवशीच अशा प्रकारचं नवीन वृत्तपत्र आलेलं आहे. त्यात ते मी मराठी नावाचं वृत्तपत्र आलेलं आहे, त्याच्यामुळे अनेक वाचकांना आनंद देखील आहे आणि अनेक वाचक हे वृत्तपत्र वाचत तरी आहे. त्याच्यामुळे हे नवीन वृत्तपत्र आहे, नवीन वृत्तपत्र वाचण्यासाठी अनेक वाचक या ठिकाणी आहेत. आपण त्या वाचकांशी आता संवाद साधूया. काय वाटतंय, मायबोली दिन आहे आज, मराठी भाषा दिन आहे आणि याच दिवशी नवीन वृत्तपत्र मी मराठी नावाने आलेलं आहे.
जे हा मराठी माणसांना एकदम व्यवस्थित पेपर दिलेला आहे आणि चांगला सामान्य लोक नक्की घेणार आहे.
या बुलेटिनमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा मी मराठी न्यूज.